चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
तालुक्यातील रस्त्याच्या विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे प्रतिपादन. दहा कोटी रुपयाच्या निधीतून औरवाड ते गणेशवाडी रस्त्याच्या कामाचा शुभारंभ. शिरोळ तालुक्यातील दळणवळण मजबूत बनवण्याच्या दृष्टीने कोट्यवधी रुपयाचा निधी खर्च करण्यात येत आहे. प्रामुख्याने शिरोळ तालुका हा कर्नाटक सीमेवर असल्याने मोठ्या प्रमाणात राज्यांतर्गत वाहतूक सुरू असते. त्याचबरोबर तालुक्यातील पर्यटन स्थळ, प्रसिद्ध देवस्थान यामुळे मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी लक्षात घेऊन तालुक्यातील रस्ते मजबूत व्हावेत या दृष्टीने यापुढेही शिरोळ शिरोळ तालुक्यातील रस्त्याच्या विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. शिरोळ तालुक्यातील औरवाड, कवठेगुलंद, गणेशवाडी ते राज्यहद्द प्रमुख जिल्हा मार्ग तेवीसची सुधारणा करण्यासाठी दहा कोटी रुपयाच्या विकास कामाचे उद्घाटन माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर पुढे म्हणाले, शिरोळ तालुक्यातील नदीपलीकडील सात गावात रस्त्याची अवस्था वारंवार दयनीय बनते. त्यामुळे या रस्त्यासाठी भरीव निधीची गरज ओळखून औरवाड ते गणेशवाडी या राज्यहद्द राज्यहद्द प्रमुख जिल्हा मार्गाची सुधारणा करण्याअंतर्गत दहा कोटीचा निधी या ठिकाणी खर्च करण्यात येणार आहे. त्यामुळे हा रस्ता मजबूत होणार आहे व नदीपलीकडील सात गावातील वाहनधारकांना तसेच ग्रामस्थांना हा रस्ता सोयीचा होणार आहे. यापुढेही तालुक्यातील दळणवळणाच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी खर्च करणार असल्याचेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी प्रशांत अप्पिने, जयकुं जयपाल कुंभोजे, दादेपाशा पटेल, सुकुमार किनिंगे, जयपाल उगारे, आलासचे सरपंच सचिन दानोळे, सुरेश शहापुरे, जगन्नाथ जाधव, विद्याधर मर्जे, सुधीर शहापुरे, रवींद्र शहापुरे, आदिनाथ आरबाळे, गोविंद कोल्हापुरे, फजले अली पटेल, आनंदा कुम्मे, बाबासो पाटील, प्रकाश भेंडवडे, नजमा भेंडवडे, प्रमोद भेंडवडे, राजेंद्र जांभळे, गुरुपाद केटगाळे, रावसाहेब गडगड गडगडले, रणजितसिंह शिंदे, राजेंद्र डवरी, अमर शिंदे, महेश जगताप, अशोक जगताप, बाबालाल चिंचवाडकर, अंजुम मुल्ला, अकलाक पटेल, राजेंद्र रावण, अण्णाप्पा मळवाडे, धनपाल खोत, सलीम कोरबू, महावीर तकडे, कल्लाप्पा कांबळे, किरण संगपाळ यांच्यासह पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.